पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शनेश्वर महाराज जन्मकाळ निमित्ताने महाप्रसादाचे वाटप, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की शनेश्वर महाराज यांचा जन्मकाळ मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मारुती मंदिर ट्रस्ट मंगळवार पेठ विश्वस्त यांच्या वतीने विविध सांस्कृतिक स्मृती भजनी कार्यक्रम घेण्यात आले. शनेश्वर महाराज जन्मकाळ निमित्ताने मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची पानांची सजावट आरास करण्यात आली होती. मंदिराला केळीचे खांब लावून सजावट करण्यात आली होती. जन्मसोहळ्याचे औचित्य साधून महाप्रसादाचे आळतेकर हॉल मिरज येथे आयोजन करण्यात आले होते. सुवासनी हळदी कुंकू ओटी भरणी करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी महापौर सुरेश बापू होते. भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस मोहन वनखंडे सर, महापालिकेच्या बालसमितीच्या सभापती सौ अनिता वनखंडे, श्रीकांत महाराज यांच्या हस्ते प्रसादाचे भाविकांना वाटप करण्यात आले. हजारो भाविकांनी यामध्ये महाप्रसादाचा लाभ घेतला. विश्वस्त अध्यक्ष श्री चंद्रशेखर उर्फ बाळासाहेब शंकरराव कदम, उपाध्यक्ष श्री हेमंत माधवराव महाबळ, सेक्रेटरी नंदकिशोर विष्णू सुतार, खजिनदार श्री डॉक्टर प्रताप लक्ष्मणराव भोसले, विश्वस्त श्रीकांत ज्ञानदेव साळुंके महाराज, विश्वस्त श्री किरण रावसाहेब भुजुगडे यांनी भक्तिभावे सेवा बजावली. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.